तू कुठे चालला? शंभू, गुड मॉर्निंग. तू कुठे चालला? हो आजी. हो का? सोनू आजी कुठे राहते? सोनू आजीकडे जायचंय म्हणून शंभू पटकन आज उठलाय. आज शाळेला सुट्टी मारली आहे आणि आज मी आणि आमचा शंभूराजे आम्ही दोघे जाणलं. कुठे चाललोय शंभू? सोनू आजी बुर चाललोय म्हणा आम्ही. काली बिली नाही. चला आजोबा, मी आणि शंभू आम्ही चाललोय. बाय बाय करा. काय करा आपल्या आजोबाला. बाय म्हणा आजोबा. बरं, बिस्किट नाही खातो? हो, फोन करते. <laughs> आम्ही आता काली पिलीने चाललोय भुसावळला. चलायचं ना? आता आम्ही उतरलोय कालीपिलीमधून आणि आता चाललोय मावशीच्या घरी. तो इथून मावशीचं घर जवळच आहे, तर जाऊयात. आणि कालीपिलीने आलो, असलं डोकं दुखायला लागलंय, बापरे. भरपूरच आवाज येतो बाबा त्या गाडीचा, करणार तरी काय. नंतर ठीक आहे, असू द्या, चला आता जाऊयात. आणि देवाची कृपा, छान ही छत्री आणली होती सोबत, पण पाऊस नाही आला. हा? चलायचं, चला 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 सोनू आजी चला. काय करू? हाय नाही, तू काय म्हणा, हा काय म्हणे मला, पर्स मध्ये ठेव म्हणे. काय ठेवू पर्स मध्ये? काय ठेवू पण? फोन ठेव. आतापर्यंत मी म्हणजे पर्स मध्ये ठेवला होता ना, पर्स मध्ये ठेव. कोरोनामध्ये मी इथेच राहायची, त्यामुळे माझ्या मैत्रिणी मग मला तेव्हा विचारायचा, आईकडे की मावशीकडे? जसं विचारतात ना, सासरी की माहेरी, मग मी सांगायची मावशीकडे. मग त्या इथे यायच्या मला भेटायला. तर तू पण तुझी छोटी मावशी तर शाळेत गेली आहे. आमच्या छोट्या मावशीला माहितीच नाही शंभू येणार आहे. हो, चला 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 चला, माई आजी उभी आहे. काढा शूज, काढ शंभू, काढ. हा, चला. टीव्ही लावून द्या म्हणा, टीव्ही तू. सो चला, मावशीकडे आमचं आगमन. सो या नाश्ता करायला. शंभू आणि मी आम्ही करतोय दशमी आणि लोणचं. बंद केलं तू? आता घरात येऊन थोडाच वेळ झाला आहे, पण मावशी म्हणे आता नाश्त्याची वेळ, तुम्ही नाश्ता करा. सो तिने गरम गरम पराठे केलेत, मेथीचे पराठे आणि लोणचं. सो मी ज्या कार्यक्रमासाठी आले तिथे जायला मला अजून जरा वेळ आहे. म्हटलं आज चलो आता पटकन पहिले पेटपूजा किया जाय.
आता आम्ही आलोय मावशी बरोबर मंदिरांमध्ये. मावशी आणि आम्ही सगळेजण आलो होतो मंदिरात. आता नाश्ता वगैरे करून झालाय, 11:30 होत आलेले. आम्हाला जायचं आहे कार्यक्रमाच्या ठिकाणी. आम्ही आलेलो आहोत डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमासाठी. मी आणि शंभू माझ्या मैत्रिणीकडे आहे. सो आता मी आधी पटकन तयारी करते, मग आपण भेटूयात. हो गाईस, चला, मी तयार आहे, साडी वगैरे नेसलेली आहे. शंभू पण तयार आहे. चलायचं का? चला. हा, फटाके फोडले. हे बघ, आई देते, थांब, पेपर देते. आज व्हिडिओ नाही बनवला. सो गाईज, ही आहे माझी जवळची मैत्रीण. तिला भेटायसाठी खास मी जळगाववरून आली आहे म्हटलं. आणि अनायसे आज आमच्या साड्या चंद्रकोर पैठणी आहे दोघांच्या. थांबा, आपण दाखवूया.
Kajal लावून आले मी आज, असं नका बघू पाहू येते मला लाज.
खूप दिवसांनी भेटलो आपण आज. या वहिनी आहेत जे आपल्या सबस्क्रायबर आहे. मी आता त्यांच्याकडे आली होती, त्यांच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम, आणि माझ्या बेस्ट फ्रेंडच्या पण वहिनी आहेत त्या. सो ही त्यांची आई आहे. सो मी आता आलेली आहे शंभूराजेंना घेऊन आणि तुम्हाला बाकीचे क्षण मी दाखवले डान्स वगैरेचे छान, आणि जेवणाचा कार्यक्रम चालू होणार आहे आता. सो आज मी आणि माझ्या मैत्रिणीने, हे बाई ही माझी मैत्रीण आहे, सेम सेम आहे, चंद्रकोर पैठणी घातली आज आम्ही दोघींनी. क्रील होत नाही यांच्याकडनं, टाइमपास चाललाय की आता. तू सगळ्यांना सांग, सगळ्यांना सांग, अशा उभ्या राहा माझ्यासारख्या म्हणा, पास कर मेसेज. आता आहे जेवायला छोले आणि बटाट्याची भाजी, पुरी आहे, मसाला पुरी आहे आणि व्हेज पुलाव, शिरा. आता इकडे चाललेला आहे फोटो सेशन बाळाच्या आई बाबांचं, आणि मी आणि शंभू बसलो जेवायला. या तुम्ही पण.
आत्या आणि मामा घ्यावा लागेल.
पूजा बाय.
नाही.
पूजा, ए पूजी बाय.
जातो मावशीच्या घरी. जेवण वगैरे झालंय, पूजाकडचा कार्यक्रम झालाय. शंभू, चलायचं घरी? सोनू आजीकडे जायचं का? चला मग. सो भेटू आपण थोड्या वेळाने. बाय बाय करा सगळ्यांना. पूजाकडनं तर आता आम्ही निघालोय, पूजाकडनं निघाली आणि आता मी जाते माझ्या एका मैत्रिणीकडे. खरं सांगू का, भुसावळला आल्या की खूप आठवणी आहेत, पण कोणाकोणाकडे जाणार, किती वेळ जाणार प्रश्न आहे. पूजाकडचा कार्यक्रम झाला आणि आता दुसरी माझी मैत्रीण वृषालीकडे जाऊयात. चला. शंभू तर पहिलेच चालला गेला मम्माच्या. सो आता तुम्हाला मी दाखवणार आहे माझी दुसरी मैत्रीण. हा, दार लावलंय, मला म्हणते ये ना ग. कोण आहे मावशीकडे? छोटा बाला आहे का तो? चला चला. पप्पा कुठे गेले?
बाबा कुठे गेले?
शुभम कुठे गेला? शुभम
सांग, बाबा कुठे गेले?
<laughs>
सांग ना बेटा, बाबा कुठे गेले सांग.
काय सांग, शुभम कुठे गेला? सो ही माझी मैत्रीण आहे शाळेची.
ऑफिसला कुठे गेले?
तुम्ही एक भेटली पूजा, ही आहे वृषाली. आमचा ग्रुप होता 6 जणांचा, त्यातली ही वृषाली. काय आहे?
सांग बेटा, सांग, बाबा कुठे गेले?
आणि हे पहा, हे अभ्यासू व्यक्तिमत्व, कुठेही अभ्यास सुरू होऊन जातो. निघत नाही तो पांगुळ का आपल्याकडे पण आहे, आपण ते एक दिवस उघडून नाही बघितलाय तो.
निघेल बेटा, ते तो काढेल बरोबर.
तू ते चालला ले, तू ते चालला, लहानपण आलंय. अरे ते नवीन चालायला शिकतात त्या बाळांसाठी असतं रे. बाळा बाय करा, बाळा बाय. आता आमच्याकडे ये तू जळगावला.
हो सांग, हो.
हा हा चल बाय वृषा.
बाय.
हो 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 नक्की.
ये परत.
छोटी मावशी भेटलेले वो. छोटी मावशी आता बालाचे कपडे घालून देते. चमू, आपली छोटी मावशी आहे ना ती. छोटी मावशी आज ट्युशनला सुट्टी आहे का मग? शंभू आला तर ट्युशनला सुट्टी. वा रे वा. पाहून घ्या, अशी सेवा करत असते मावशी, म्हणून मावशी हवी असते. सो बालाने आल्या आल्या मावशीने कपडे काढून दिलेले आहे बालाचे. बाला तयार आहे. आणि आता मी जरा साडी चेंज करते आणि आपल्या रोजच्या अवतारात येते. मावशी, शंभू आणि मावशी इकडे बघा. ओ हो मावशी, ताईची काही सेवा नाही करणार का तू? हा लगेच भाच्याचे आल्याबरोबर कपडे काढून दिले, त्याला शू करायला नेलं, त्याच्यानंतर त्याला पुन्हा कपडे घालून दिले, की नाही? आ छोटी मावशी कुठे आपले रोजचा ड्रेस घातला आहे तेव्हा खूप छान वाटलंय. शंभू आज झोपायला तयार नाही आहे, मावशी बरोबर खेळायचंय. आणि आता त्याच्या मावशीचं आणि त्याचं काय चाललंय तुम्हाला दाखवू, चला. हा काय फ्रीज बंद, बदमाश हळू रे.
छोटी मस्ती करायला पाहिजे छोटीला. गुडी गुडी मावशीला कर, तुझ्या मावशीला गुडी गुडी कर, तुझ्या मावशीला. क्या? हाँ, गुडी गुडी. दशमी का ए दी. अभी वो मस्ती कर रहा है दीदी के साथ. हे पा, हे पा, दोघं जण पाहून घ्या. हे पा, गुदी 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 करता करता. ए, समू महाराज, हे पा, हे पा, मस्ती. आता आम्ही विचार केलाय झोपूया, पण हे बघा, अंधार करायचा आहे. आम्ही माझ्या मावशीजवळ झोपणार आहे आणि शंभू त्याच्या मावशीजवळ झोपणार आहे. ही येडी मावशी आहे त्याची, येडी मावशी. मस्ती. अगं बाई. सो संध्याकाळ झाली आहे आणि <clears throat> नाश्त्याची वेळ झाली आहे, तर गरम गरम केलेले आहे कणसाचे आप्पे आणि सॉस. छान लागतंय ना? मस्त आहे. शंभू राजांचं वेगळं झालंय. आणि तू पण पी पाणी. हे पा, <laughs> नुसतं पाणी पित राहतो तो. खा तू तुझं तुझं. आप्पे आप्पे खातो ना? आप्पे खातो ना आप्पे? हो, मज्जा आहे. आपे आपी मावशीला बाय कर आधी. छोटी मावशी कुठे आपली? सगळ्या ताईंना बाय कर. बाय करून दे. हा, आबू बसलाय तिथे. हो हो, बाय कर शंभू सगळ्यांना. बाय. अबू पण आहे. बाय दीदी. सो गाईज, चला, संध्याकाळचे आता 6 वाजत आलेले, 6ला 10 कमी आहे. आता आम्ही पण निघतो जळगावला जायला. काका येतात ते आम्हाला सोडायला. चल रे. आमची दीदी बाई गेली ट्युशनला, तिला पाठवलं की जाती. सो चलो. मला काय शूज घालून. हा, चल मग.
चल बाय.
सोनू, आजीला बाय करा. हा, आजोबांना.
चलो.
चला माई, बाय. आम्ही पायी आलो होतो, आता मात्र काका आहेत आम्हाला सोडून द्यायला. घरापासून काका आता तिथपर्यंत सोडून देतील. साधारण अर्धा पाऊण तास लागेल आता इथून जळगावला, काही दूर नाही आहे. तो चलो.
सो चला, पुन्हा आम्ही कालेपिलीमध्ये बसलोय आणि आता जाऊया घरी. जायचं ना घरी? जायचं का? Hi guys. <laughs> So आता आम्ही उतरलेलो आहोत आकाशवाणी चौकात. गाड्या. सो शंभूचे आप्पा म्हणे मी तुम्हाला घ्यायला येणार आहे, त्यामुळे आम्ही आता आकाशवाणीला उतरलोय आणि मग इथून जाऊयात. बेबीला पण घेऊन जाऊयात. ओके ओके, बेबीला घेऊन जाऊयात. 7 वाजले पण उजाडलेला आहे अजून, अजूनही अंधार नाही झालाय. सो आता आप्पाची वाट बघायची आपल्याला. आप्पा इकडून येईल, इकडून समोरून. हे बघ कोण आलंय, कोण आलंय, बघ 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 कोण आलंय. आपा आले. अरे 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 अरे, कोण आलं, कोण आलं?
हो का? चल बस.
येता येता आम्ही थांबलोय हार घेण्यासाठी आणि इथेच मॉन्जिनीस असल्यामुळे शंभूला असं वाटतंय की कोणाचा तरी वाढदिवस आहे आणि आपण केक घ्यायला थांबलोय. आम्ही आता घरी आलेलो आहोत. आजचा दिवस खूप छान गेला. हा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये उद्या सकाळी 8:30 वाजता. चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.